हे मोदी व्हॉट्सअप, हे मोदी आहे, हे मोहित मोदी मोदी. आणि इथं आपल्या गावातला मोदी भेटलेला आहे मोदी. आणि where is Modi? Modi where are you? हा कोण आहे? Who is? हा प्रणयला, प्रणयला बघू शकता, चार दिवस आंघोळ केलेली नाही म्हणून आज. हॅलो व्हॉट्सअप एव्हरीवन. मित्रांनो आम्ही आलेले आहेत पाटबंधाऱ्यावरती, बघू शकता मित्रांनो. हा मोही. आणि खूप भारी वाटतं इथे आंघोळ करायला, एकदम छान वॉटरफॉल सारखा आहे. थांबा एक मिनटं, एक मिनटं थांबला दाखवतोय. तुम्ही येऊ शकता खांड, लोकेशन खांड आहे हे, माहितीच असेल मॅक्सिमम जणांना. आम्ही अचानक सडनली आलो, त्याच्यामुळं ब्लॉगचा आपण इंट्रो विंट्रो नाही, असं डायरेक्ट स्टार्ट असतो ब्लॉग आपला, त्यासाठी इंट्रो विंट्रो नाही देत. ओ भाई तन्मय, तन्मय बाळ, तन्मय इकडे बघ. आणि हे इथं वॉटरफॉल सारखं आहे आणि एकदम छान वाटतं आंघोळ करायला. <laughs> तन्मय बघ इथे कपडे धुण्यासाठी पण आहे. अमेझिंग वाटतं इथं मित्रांनो. जरा वरती जातो, वरतून तुम्हाला व्ह्यू दाखवतो मित्रांनो, बघू शकता वरतून व्ह्यू दाखवतो तुम्हाला, एकदम सुंदर व्ह्यू येतो, सुंदर. मोहित का नाही आंघोळ करत मित्रा यार, कंटाळा खूप आलाय त्याला सांगतो.
कंटाळा आलाय, कंटाळा.
वरती वरतून तुम्हाला व्ह्यू दाखवतो, वरतून एकदम सुंदर व्ह्यू येतोय. Let's go. आणि हे बघ बघितलं असेल तुम्ही हा स्पॉट, खूप लोक येतात, मासे सुद्धा पकडतात इथे, समोर ट्यूब घेऊन येतात. ए मोदी व्हॉट्सअप, हे मोदी आहे, हे मोहित मोदी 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 तिथे मोदी मोदी इलिगल वेपन आहे मोदीकडे. मोदी काय करतो यार. आणि इथं आपल्या गावातला मोदी भेटलेला आहे मोदी, त्याला मोदी बोलतात, त्याचं नाव नाही माहिती मला, तुम्हाला दाखवतो. आमच्या इकडं तो गुरं चारायला यायचा, गुरं चरायला आमच्या गावात. तर मग मोदीची तुम्हाला भेट करून देतो. Modi brother where are you? इकडे आलेच असेल तुम्ही. चला मित्रांनो. ओय ते घर. अरे इथं तर खूप वाईट आहे रे, इथून जायला लागेल, पण इकडनं जातोय. इकडे साप बी असेल ना तर पेटी पडून जाईल माझी. साप बीप नसावा मित्रांनो इकडे. हो let's go guys.
थांबा, मोदीला दाखवतोय, मोदीला. Okay okay. आणि where is Modi? Modi where are you? आणि <laughs> मोदीला बघू शकता तुम्ही मित्रांनो. मोदी काय बोलतो इकडं? यूट्यूबला ब्लॉग बघ आपला जाऊन, तुला घेतोय. आणि हे काय घेऊन फिरतो यार?
काय घेऊन फिरू?
<laughs> आणि हा मोदी आहे. मोदी तुझं नाव काय?
अमोल.
अमोल. हा अमोल त्याचे नाव, पण त्याला मोदी सांगतात. आणि मोदी ही ट्यूब तुझी का? हा.
फिरायसाठी.
आणि इथून जातोय मित्रांनो आता मी, त्या साईडनी सूरज आहे तिथे जातोय. उथळ पाणी आहे, तसं काय प्रॉब्लेम नाही. खतरनाक एकदम. जर का मोबाईल पडला पाण्यात तर विभास मला पाडील पाण्यात. Let's go guys. Slip होते गाईज, खूप स्लिप होते इथं. स्लिपरी रोड आहे पाण्यामध्ये. चलो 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 चलो. आणि मासे खूप छोटे छोटे असतात इथे. वाव वगैरे, वाव तुम्हाला माहितीच असेल, वाव वाव डाकूज असतात, डाकूज, खूप मोठे क्रिमिनल डाकू इकडे असतात. फायनली आलेले आहे इथं. आणि ह्या बंधाऱ्यावर येऊन खूपच आंघोळ वगैरे करण्यासाठी खूप छान आहे. तुम्ही येऊ शकता मित्रांनो, येतच असतील जास्तीत जास्त जण. हो चलो. अरे ब्लॉग बनवतो यार, काय तुला काय प्रॉब्लेम आहे? हा ब्लॉग मित्रांनो मला बनवून नाही देत, यूट्यूबसाठी थोडंफार करतोय रे. हा कोण आहे? Who is? हा प्रणयला, प्रणयला बघू शकता, चार दिवस आंघोळ केलेली नाही म्हणून आज. हो व्हेरी ऑसम. हां असं. <laughs> मोदी कुठं? हा मोदी ये, मोदी इकडे ये बाळ. छोटे छोटे मासे असतात खूप इकडे मित्रांनो. आणि पावसाळ्याच्या टायमाला तर खूपच असतात इकडे. काय लावतात त्याला मला पण माहिती नाही. भोताड I think I think so भोताड असतं त्याला. ए ते काय रे राहते त्या मासे धरायला लावतात त्या भोताड काय काय? हां भिताड, सॉरी भिताड. काही भिताड तर तुम्हाला माहितीच असेल. ते इकडे लावतात कुठेतरी आणि खूप मासे त्याच्यात जमा होऊन राहतात मग नंतर भिताडात. पण पावसाळ्याच्या पेक्षा हा टाईम ना ऑक्टोबर महिन्याचा एकदम सुपर आंघोळ करण्यासाठी एकदम स्पेशल. हा ट्रॅप तुम्हाला मासे पकडण्याचे ट्रॅप दाखवतोय मी.
हे बघू शकता, याच्यात ना माशांना काहीतरी चारा टाकतात आणि मा- मासे याच्यात फसतात मग ट्रॅपमध्ये. मोदी कुठे जातो? घरी जातो. ठीक आहे. घ- घर कुठं आहे तुझं? जवळच आहे काय? हां, ठीक आहे, चलो. आणि हा मोदी, ज्या- ज्याचं नाव अमोल आहे, पण त्याला मोदी म्हणून सर्व ओळखतात. काय माहिती नाही त्याला मोदी का सांगतात, I don't know. Tube घे ट्यूब वगैरे घेऊन माणसं आहेत, जातात. भुसे भुसे वगैरे जाळे जाळे टाकायला जातात, जाळे. पागीर पण नाही, पागीर टायमालाच टाकतात, मेन मेन टायमाला. आता हे मला ब्लॉग नाही बनवून देत. काय तू आंघोळ करायला आलाय काय ब्लॉग बनवायला आलाय, त्यासाठी मी ठेवतो, नाहीतर. हां, आणि मगाशी जस्ट एवढी मोठी मित्रांनो ना, आता एवढी वाव इथून गेली, वाव इथून गेली समोरून, एवढी वाव गेली. प्रणय, वाव किती मोठी गेली. आणि फायनली चार जण घ- घरी गेलेले आहेत आणि मी आणि विभास राहिलेले आहे. आता आम्ही सुद्धा जाणार थोड्या वेळात, पाच मिनिटानंतर. बघू शकता, जातात हे घरी, त्यांना कंटाळा आलेला आहे. आणि मी आणि विभास पण जातो दहा पाच मिनिटात. विभास, कधी किती वाजता जायचं घरी आपण? पाच मिनिटात. तू कंटाळा आलाय ऑलरेडी, तुला कंटाळा आलाय ना असं वाटतंय मला तोंडावरून. चला मित्रांनो, आम्ही सुद्धा जातो. आणि जर तुम्हाला तो खांड माहिती नसेल तर तुम्ही येऊ शकता इथं. चला, धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद, बाय बाय.